नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पनवेल एसटी आगाराकडे सर्वांचं दुर्लक्ष झालेलं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. पनवेलच्या एसटी आगाराला कोणाची नजर लागली? नजर उतरविणारे महाराष्ट्रात केंद्रात खूप आहेत, मग उशीर का? सर्वसामान्य जनतेशी खेळ खेळता जर जनता जर खेळ खेळायला लागली तर पळता भुई मात्र थोडी होईल. चौदा वर्ष रामाला वनवास भोगावा लागला, तसाच पनवेल वासियांना हे सुसज्ज बसस्थानक डोळे भरून पाहावे यासाठी हा वनवास पाहायला मिळणार आहे का? मुंबईचे प्रवेशद्वार म्हणून समजल्या जाणाऱ्या पनवेल बस स्थानकाचे काम चौदा वर्ष झाली, त्याला अजून हातही लागलेले नाही. हात लागले होते पण पुन्हा ते हात निसटले गेले. अनेक वर्ष रेंगाळत राहिलेला पनवेल आगाराचा नूतनीकरणाचा प्रश्न मार्गी कधी लागणार याकडे मात्र सर्वांचं लक्ष, या सर्व जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. काही वर्ष अगोदर काम करण्यासाठी स्थानकात बॅरिकेड सुद्धा लावण्यात आले होते किंवा उभारण्यात आले होते. त्यानंतर लवकरच इतर कामांना सुरुवातही होणार होती. अत्याधुनिक पद्धतीने बस पोर्ट अडीच वर्षात बांधून पूर्ण होणार असल्याचे यावेळी महामंडळाकडून सांगण्यात आले होते. परंतु या गोष्टीला चौदा वर्षाचा कालावधीपेक्षा अधिक काळ या ठिकाणी निघून गेलेला असून याकडे अजूनही कोणी लक्ष देत नाही. मग याकडे कोण लक्ष देणार? पनवेल वासियांसाठीच हे पाहिलेलं स्वप्न हे अपूर्ण राहणार का? नवी मुंबई आणि पनवेल परिसरात पनवेल हे एकमेव आगार आणि स्थानक आहे. घाटमाथा आणि कोकणात जाणारे प्रवासी याच स्थानकावर बस पकडण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर आरक्षण आणि पार्सलसाठीही येथे नेहमीच गर्दी असते. या व्यतिरिक्त पनवेल स्थानकातून मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, उरण आणि बेलापूर, अलिबाग, पेण, मुरुड या गाड्या सोडल्या जातात. येथे बसण्याकरिता हमखास जागा मिळत असल्याने चार चाकी स्थानकावर या बस स्थानकावरती सकाळी संध्याकाळी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्याचबरोबर घाटमाथा आणि कोकणात जाणाऱ्या गाड्या पनवेल बस स्थानकात थांबतात. अतिशय गजबजलेलं स्थानक म्हणून गेल्या अनेक वर्षापासून पनवेलची ओळख आहे. मात्र या स्थानकाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. त्याचबरोबर मुख्य इमारत धोकादायक जाहीर झाल्याने ती जमीनदोस्तही करण्यात आली आणि आता ती इमारत जमिनीवरच या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या बस स्थानकात सतरा पॉईंट पाचशे स्क्वेअर फूट मीटर मध्ये म्हणजे जवळजवळ साडेचार एकर जागा ही बस स्थानक आणि डेपोमध्ये या ठिकाणी उभारण्यात येणार होती. तर उर्वरित जागा व्यावसायिक करण्यासाठी उपलब्ध केली जाणार होती. या बांधकामाची निविदा या आधीच मंजूर करण्यात आली असून अनेक अडचणींवर मात करून नूतनीकरणाबाबतच्या कामास सुरुवात होणार होती. या ठिकाणी पार्किंग, अत्याधुनिक स्वरूपाचे फलाट वर कार्यालय, विश्रामगृह, कॉन्फरन्स हॉल, स्वच्छतागृह, मॉल, इंटरनॅशनल स्कूल उभारण्यात येणार होतं. पण हे स्वप्न सत्यात उतरावं यासाठी सर्व जनता मोठ्या आतुरतेने आजही वाट पाहत बसली आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नैना प्रकल्पामुळे पनवेलचे महत्व अधिक वाढले जाणार आहे. रेल्वेचे टर्मिनस तर लवकरच विमानही उडणार आहे, म्हणून पनवेल ही वजनदार या ठिकाणी होणार आहे. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये दोन आमदार भारतीय जनता पार्टीचे असताना सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना विकासाची गंगा आणणारे हे मोदी सरकार अजून किती लोकांच्या स्वप्नांवर पाणी फिरवणार असे पनवेलवासियांच्या तोंडून या ठिकाणी बोलले जात आहे. आज जर पनवेल बस स्थानकाची अवस्था पाहिली तर भयानक दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतात. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हीच हेच मात्र पादचाऱ्यांना कळत नाही. चारचाकी वाहने या ठिकाणी सर्रासपणे पार्किंग केली जाते. महिला महिलांना मात्र असुरक्षिततेचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसत आहे. चिखलाचे साम्राज्य या ठिकाणी होताना दिसत आहे. म्हणजे अशा प्रकारे पाणी साचतं की तलावाचं स्वरूप या स्थानकाला या ठिकाणी पाहायला मिळतंय. लघुशंकेसाठी पाहिजे तशी सोय सुविधा या ठिकाणी नाहीये. गरगुल्यांचं वावर या ठिकाणी पाहायला मिळतंय. अशा अनेक समस्या या नागरिकांना भेडसावत असतात. विचार करणारी गोष्ट म्हणजे विमानतळाचा प्रस्ताव पुढे येताच काही कालावधीत जमिनी संपादित केल्या गेल्या आणि लगेच विमानतळ तयारही झालं. तर काही महिन्यांमध्ये विमानही उडणार हे फक्त धनदांडग्यासाठीच का, असा प्रश्न मात्र सर्वसामान्य जनतेला पडलाय. कारण विमानात आरामदायी प्रवास करण्यासाठी सर्वसामान्य गोरगरीब जाणार नाही, तर माझा गोरगरीब सर्वसामान्य माणूस एसटीने लालपरीनेच प्रवास करणार. मग त्याच्या प्रवासाकडे मात्र कानाडोळा का केला जातोय? या सुखसोयी फक्त श्रीमंतांसाठीच का? गरिबीची जाण ठेवा आणि बस स्थानकाकडे लक्ष द्या, असा सूर मात्र सर्वसामान्य जनतेकडून निघत आहे. अजून किती जनतेची पिळवणूक करणार? एवढ्या मोठ्या समस्या उद्भवतात तर याकडे मात्र कानाडोळा का? काँग्रेसने या अगोदर खूप मोर्चे काढले, पण त्यांच्याही पदरी निराशा झालेली या ठिकाणी पाहायला मिळाली. ही निराशा बाजूला सारून सर्वसामान्य जनतेच्या आशा कधी पल्लवित होणार याकडे मात्र कोण लक्ष देणार? हा एकच विषय घेऊन पनवेल बस स्थानक लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने सुसज्ज करून या जनतेच्या.